राज्यातील सगळ्या महानगरपालिका महायुती जिंकेल असा विश्वास महसूल मंत्री आणि भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. ते आज नागपूरमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. अनेक ठिकाणी युती संदर्भात बोलणी सुरू आहेत. महायुतीतील इतर तेरा पक्षांसोबत सुद्धा आम्ही बोलणी करणार आहोत असं ते म्हणाले. शिवसेना हा भाजपाचा नैसर्गिक मित्र म्हणून काम करत आहे. त्यामुळे जिथे भाजपा मजबूत आहे तिथे भाजपाला आणि जिथे शिवसेना मजबूत आहे तिथे शिवसेनेला युती करण्याचा निर्णय वरिष्ठ स्तरावर झाला आहे असं त्यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुती आहे. काही ठिकाणी राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने महायुती ऑपरेट होत आहे, पण भाजपा शिवसेनेचे एकमत झालं आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक अनेक ठिकाणी भाजपा शिवसेनेची बोलणी सुरू झाली आहे. आता भाजपा शिवसेनेची बोलणी झाल्यानंतर मग इतर तेरा मित्र पक्ष आहे त्याचीही चर्चा आम्ही करणार आहोत. तिथे शिवसेना मजबूत आहे तिथे भाजपाला, जिथं भाजपा मजबूत आहे तिथे शिवसेनेला. जर युती ठराचा युती करण्याचा निर्णय झाला आहे राज्यस्तरावर आणि हा निर्णय वरिष्ठ स्तरावर घेण्यात आला आहे, त्यामुळे मला वाटतं आता किंतु परंतु ठेवण्याची गरज नाही.
लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि